मध्ये जवळपास वीस ते पंचवीस एरियामध्ये गेल्या पंचवीस दिवसापासून आरोग्य कॅम्प सुरू आहे. प्रत्येक परिसरामध्ये जाऊन पी डी एम सीची टीम, इरविनची टीम आणि गोळे हॉस्पिटलची टीम या ठिकाणी पूर्ण डोळे चेकअप, मोत्याबिंदूचे ऑपरेशन, चष्मे वाटप युवासन पार्टीतर्फे पण करत आहे. मी स्वतः प्रत्येक कॅम्पला व्हिजिट दिली. जवळपास वीस ते पंचवीस हजार आमच्या महिला आहे, पुरुष आहे, विद्यार्थी आहे, चांगल्या क्वालिटीचे चष्मे आपण प्रत्येक विद्यार्थ्याला देत आहे, बुजुर्गांना देत आहे, महिलांना देत आहे. आणि चांगल्या क्वालिटीचा चष्मा हा डोळ्याला जर त्यांच्या नंबरप्रमाणे दिला तर त्यांना चांगलं दिसल, काम करता येईल, मुलांना चांगलं शिकता येईल. या उद्देशानं चष्मे वाटपसुद्धा हजारोच्या संख्येमध्ये आज आपण केलेलं आहे. त्यामध्ये तुम्ही पाहिलं की आज या ठिकाणी केडियानगर, फैजलपुरा, त्याचप्रमाणे आपल्या किशोरनगर, चैतन्य कॉलनी, महादेवखोरी परिसर, अनेक परिसरामध्ये चष्म्याचे कॅम्प करून त्या ठिकाणी चष्मा वाटप करत आहे. आजसुद्धा या ठिकाणी कॅम्प सुरू आहे आणि चष्मे वाटपसुद्धा आम्ही केलेलं आहे.